हा, दोन तीन पोरांनी छेड काढली ना पोरीनं, तुम्ही एखाद्या जर कानपट्टी ठेवून दिली ना, दोन सापडायचे सुद्धा नाही. पण तुम्ही बावळट, आम्ही एका वर्गात होतो नाही. मग आता हे 2-3 वर्षामध्ये मुलं आणि मुली पळून जाण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त झालं. बरं, पळून जाताना त्या मुलाची लेव्हलच मुलगी पाहत नाही. तक्रार काय आहे? 2-4 वर्षात सहा मुलींच्या आया कबूल व्हा, मुली एखाद्या मुलाबरोबर पळून जाते ना, त्या मुलाची क्वालिटी मुलगी पाहत नाही. म्हणजे तो माझं पोट भरू शकतो किंवा नाही, त्याची पोट भरण्याची अक्कल त्याला आहे किंवा नाही, त्याचं काहीच पोरगी पाहत नाही. याच्यावर तुमचं मत काय? हा हा पाहतच नाही बा, त्याला पोट भरायची अक्कल आहे का काही? ते येडं आहे फक्त, दुसऱ्याची मोटरसायकल घेऊन हिंडत आहे ती, आणि ती म्हणते माझ्या दिलाचा राजा आहे. आग लावत्या दिलाच्या राजाला त्याच्यात आणि तिला पेट्रोल संपलं तर ते लुटीत नेत, काय दिलाचा राजा आहे. नाही नाही, प्रेम करू नये या मताचा मी नाही. नाही नाही, असे हलकट विचार नाही आपले. त्याला क्वालिटी पाहिजे, दर्जा पाहिजे. हा मुलगा मुलगी MBBS आहे, पोरगा MD आहे, पोट भरू शकतात, काय हरकत नाही. पोरगी PSI आहे, पोरगा SP आहे, काय हरकत आहे. पोरगी MSB MSc B.Ed आहे, पोरगा MPhil PhD आहे, काय हरकत आहे. लेवल आहे, पोट भरायची अक्कल आहे, घडू शकतं. आणि या 2-4 वर्षात ते काही राहिलेच नाही. पोर 12वीला आणि पोर गावंड्याच्या हाताखाली. पा प्रेम दिल्ली आहे, ईट भी देंगे. यार काय ईट भी देंगे, त्याला क्वालिटी नाही, त्याला काय नाही काय. तुम्ही सैराट पाहिला ना? सैराट पाहिला? डबल पहा. आणि सैराट फक्त पहिल्यांदा पहा, शेवट नका पाहू. शेवट कसा आहे त्याचा?